मराठवाडा आदिवासी कोळी महादेव मल्हार टोकरे टोकरे विकास समितीच्या वतीने आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडच्या नांदेडतर्फे आम्ही महाराष्ट्र शासनाकडे निवेदन दिलेलो आहोत. निवेदनामध्ये आमच्या मुख्य मागण्या चार आहेत. या ठिकाणी या मराठवाड्याच्या आठ जिल्ह्यामधील बहात्तर तालुक्यातील तमाम सकल आदिवासी कोळी महादेव टोकरा कोळी समाजाचे जे प्रश्न आहेत, पहिला प्रश्न आहे जातीचे प्रमाणपत्र सुलभतेने मिळाले पाहिजे आणि मिळालेले सर्टिफिकेट हे जात पडताळणी सुलभतेने मिळाली पाहिजे. आणि महर्षी वाल्मिकी ऋषी सात ऑक्टोबरला जयंती आहे. उत्तर प्रदेशचे जे मुख्यमंत्री योगी आदिनाथ योगी आदित्य आदित्यनाथ महाराष्ट्र शासनाकडे आम्ही सुद्धा येत्या सात तारखेला महर्षी वाल्मिकी जयंती आहे. या महाराष्ट्र राज्यामध्ये सार्वजनिक जयंती महर्षी वाल्मिकी ऋषी यांच्या नावे या महाराष्ट्र राज्यामध्ये आर्थिक विकास महामंडळ या महाराष्ट्र शासनानं स्थापन करून आमच्या त तमाम सकल आदिवासी कोळी महादेव समाजाच्या ज्या उन्नतीसाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं ही आमची मुख्य मागणी आहे. एवढंच बोलतो, थांबतो.
आज मराठवाडा आदिवासी कोळी महादेव कोळी टोकरे कोळी मल्हार विकास समितीतर्फे आज मराठवाड्यातील सत्याहत्तर तालुक्यामध्ये जे आदिवासी कोळी कोळी महादेव कोळी मल्हार कोळी टोकरेचे जमातीचे प्रमाणपत्र, जमातीचे वैधता प्रमाणपत्र याच्याबद्दल जे अडवणूक होत आहे आणि आम्ही अनुसूचित जमातीमध्ये असण्यासुद्धा असतानासुद्धा आम्हाला विनाकारण त्या ठिकाणी प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्रासाठी अडवणूक करत आहे, हा एक विषय आहे. त्याच्यानंतर आमचा दुसरा विषय आहे की उच्च शिक्षण उच्च शिक्षणासाठी एस सी ओ बी सी प्रमाणेच वैधता प्रमाणपत्र दाखल करण्याची सहा महिन्याची मुदत अनुसूचित जमातीसाठी लागू करावी, हा एक आमचा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा, उत्तर प्रदेश राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्र शास महाराष्ट्र राज्य शासनाने आद्यकवी महर्षी वाल्मिकी यांच्या जयंतीनिमित्त सुट्टी जाहीर करावी. आणि आमचा शेवटचा मुद्दा आहे की मराठवाड्यातील आदिवासी कोळी ह्याच जमातीला अनुसूचित जमातीमध्ये स समावेश करावे आणि असा निर्णय मंत्रिमंडळाने महाराष्ट्र मंत्रिमंडळाने निर्णय घेऊन तो निर्णय केंद्राकडे शिफारस शिफारसीसाठी पाठवावे. या सर्व मागण्याच्या संदर्भात आम्ही येणाऱ्या वाल्मिक जयंतीनिमित्त सात तारखेला नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुद्दत मागण्या पूर्ण होईपर्यंत बेमुद्दत या ठिकाणी उपोषण करणार आहोत. यासाठी आज आम्ही या ठिकाणी हे निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वतेज न्यूज.